वसुबारस म्हणजे गोवत्स द्वादशी. खऱ्या अर्थाने दिवाळीची सुरुवात ही वसुबारस पासून होते आणि या दिवशी गायीची सवत्स म्हणजे तिच्या वासरासह पूजा केली जाते, औक्षण केलं जातं. तयार केलेल्या फराळातील पहिली करंजी ही त्यांनाच भरवली जाते. स्त्रिया आपल्या मुलाबाळांना सुख, समाधान, आरोग्य चांगले मिळावे म्हणून हे वसुबारसचं व्रत करत असतात. आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि निरोगी आयुष्यासाठी, सुख समाधानासाठी, ऐश्वर्यासाठी ही पूजा केली जाते. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी ही गाई आणि वासराची आपण पूजा करण्यासाठीची ही पूर्वतयारी केलेली आहे. समुद्र मंथनातून जेव्हा अमृत कलश बाहेर आला त्यावेळेस पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यातील नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा वसुबारसचा सण साजरा केला जातो आणि याच दिवसापासून खऱ्या अर्थाने दिवे पणत्या लावण्याची सुरुवात होते. खऱ्या अर्थाने दिवाळीची सुरुवात ही वसुबारस पासूनच होते. इथे मी एक पाट मांडून घेतलेला आहे, याभोवती रांगोळी काढून घेतलेली आहे, थोडीशी सजावट करून घेतलेली आहे, अशी पूजेची मांडणी केली. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, त्यानंतर याला हळद, कुंकू, फूल, अक्षता असं वाहायचं आहे. दिव्याच्या साक्षीने आपल्याला ही पूजेची सुरुवात करून घ्यायची आहे. सर्वप्रथम आपण ताम्हणामध्ये थोड्याशा अक्षता ठेवणार आहोत आणि गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून आपण त्यांची अभिषेक आणि पूजाविधी करणार आहोत. तर कधीही अभिषेक करायला घेताना ताम्हणामध्ये अक्षतांचं आसन करायचं आणि त्यावर आपल्याला मग मूर्ती ठेवायची आहे. आणि जर मूर्ती नसेल तर सुपारी वापरली तरीही चालेल. गणपतीचं सतत नामस्मरण करत सुरुवातीला पाण्याने स्नान घालायचं, त्यानंतर दुधाने पुन्हा पाण्याने स्नान घालायचं किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हटलं तरीही चालेल. आता ही गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ आपल्या कापडाने पुसून घ्यायची. त्यानंतर इथे मी दोन पानं ठेवलेली आहेत नागवेलीची, त्यावर थोड्याशा अक्षता ठेवल्या, त्यानंतर गणपतीची मूर्ती ठेवली आणि मग त्यांना गंध, हळद, कुंकू, अक्षता सगळं वाहून घ्यायचं. जर लाल फूल असेल तर लाल फूल व्हायचं आहे. त्यानंतर देवाला तुपाच्या दिव्याने हे असं ओवाळून घ्यायचं आहे. उदबत्तीने धूपम दर्शयामी, दीपम दर्शयामी, धूप दाखवताना धूपम दर्शयामी असं म्हणायचं आहे. आणि मग इथे एक पाण्याचं मंडल करायचं, त्यावर गूळ खोबरं ठेवायचं आहे आणि त्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवून घ्यायचा आहे. ही आपली गणपती बाप्पांची पूजा झाली. आता आपल्याला बाळकृष्णांची पूजा करायची आहे. तर बाळकृष्णांची पूजा का करायची, कारण या दिवशी एकादशी असते आणि म्हणून आपल्याला विष्णू स्वरूप या बाळकृष्णांची सुद्धा पूजा करायची आहे. सर्वप्रथम साधं पाणी घातलं तेव्हा म्हणायचं शुद्धोदक स्नानम समर्पयामी व पंचामृत स्नानम समर्पयामी, पुन्हा शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर ही मूर्ती सुद्धा स्वच्छ सुती कापडाने पुसून मग ही दोन विड्यांच्या पानावर थोडेशा अक्षता ठेवून आपल्याला पुन्हा श्रीकृष्णांची सुद्धा अशी पूजा करून घ्यायची आहे. आता यांना सुद्धा आपल्याला फूल वाहून घ्यायचं आहे. तुळशीपत्र मात्र आवर्जून व्हायचं, कारण या दिवशी एकादशी आहे आणि श्रीकृष्णांना तुळस ही प्रिय आहे. त्यानंतर दीपम दर्शयामी असं म्हणून दिवा दाखवून घ्यायचा आहे. उदबत्ती दाखवायची, धूपम दर्शयामी असं म्हणायचं आहे आणि मग देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये इथे माझ्याकडे ताजं लोणी होतं, तर मी लोणी आणि साखरेचा नैवेद्य, तुम्हाला तर माहिती आहे बाळकृष्णांना लोणी हे आवडतं. आता आपण पूजा करतोय ही गोमातेची. तर इथे माझ्याकडे गाय आणि वासराची अशी सवत्स ही मूर्ती आहे. शक्यतोवर अशी असेल तर त्याचाच उपयोग करा, किंवा जर तुमच्याकडे फोटो असेल तर तसं वापरलं तरीही चालेल. मग फोटो फक्त पुसून घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला शुद्धोदक स्नानम समर्पयामी, पंचामृत स्नानम समर्पयामी आणि पुन्हा शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणायचं, किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत म्हणत जरी तुम्ही अभिषेक आणि पूजा विधी केलीत ना तरीही चालेल. सतत नामस्मरण मात्र करत राहायचं आहे. आता पुन्हा गंध, हळद, कुंकू, अक्षता हे गाईला आणि तिच्या वासराला आपल्याला व्हायचं आहे. त्यानंतर मग फुलं व्हायची आहेत. तुम्हाला जी फुलं आवडतील ती तुम्ही इथे गाय वासराला सुद्धा वाहू शकता. त्यानंतर मग यांना सुद्धा आपल्याला दिव्याने ओवाळायचं आहे. कधीही तुपाच्या दिव्याने देवांना ओवाळायचं असं. त्यानंतर दीपम दर्शयामी, धूपम दर्शयामी ते सगळं झालं की मग पुन्हा मंडल करायचं आणि गाईला आमच्याकडे गूळ, चणा डाळ, पुरण असं खायला देतात किंवा मग पहिला घास करंजीचा खाऊ घालतात, म्हणून करंजी नैवेद्याला दाखवलेली आहे. या पद्धतीने तुम्ही अशी ही पूजा विधी करू शकता. बरोबरीने आपल्याला नेहमीची आपली गणपतीची आरती, श्रीकृष्णांची आरती या आरत्या करून घ्यायच्या आहेत आणि आपली ही पूजा झालेली आहे. पूजा करता वेळेस मनात भाव अगदी शुद्ध हेतू असावा. आपल्या मुलाबाळांच्या दीर्घायुष्यासाठी, सुख समाधानासाठी आणि निरोगी आयुष्यासाठी देवाकडे, गायीकडे, गोमातेकडे प्रार्थना करायची आहे. या पद्धतीने आपली ही पूजा होते. त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. गाय ही वात्सल्याचे प्रतीक आहे, तिच्याकडे आपल्याला आपल्या मुलांसाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर मी आता गायीच्या गोठ्यामध्ये जाणार आहे. त्याकरता इथे हे आरतीचं ताट तयार केलेलं आहे. सर्वप्रथम तुपाच्या वातीचं हे फुलवातीचा दिवा, हळद, कुंकू, अक्षता, काही फुलं, त्याचबरोबर गूळ आणि करंजी हे मी घेऊन आमच्या इथे एक गायींचा गोठा आहे, तर गाईला पाय धुण्यासाठी कोमट पाणी सुद्धा सोबत असं घेऊन जायचं आहे. जर तुमच्याकडे गोशाळा असेल तर नक्की जा, खरंच खूप समाधान मिळतं. इथे मी एक मी साधारणतः खेडेगावातच राहते, त्यामुळे आमच्या इकडे गायींचा गोठा आहे, तिथे मी गेले होते आणि गाईला सर्वप्रथम कोमट पाण्याने तिचे पाय धुतले. त्याचबरोबर तिचं वासरू सुद्धा होतं, त्या वासराचे सुद्धा कोमट पाण्याने पाय धुतले. त्यानंतर आपल्याला गाईला औक्षण करायचं आहे. तर हे जे तबक आणलं होतं, तर सर्वप्रथम आपण गाईला औक्षण करणार आहोत. हळद कुंकू व्हायचं आणि गाई गाईला ओवाळायचं असतं. तर आमच्याकडे तर सर्वप्रथम गायींनाच मान दिला जातो आणि आमच्या घरी सुद्धा पूर्वी गायी होत्या, त्यामुळे हे सगळं ना माझ्यासाठी खूप मनाला भावलं होतं आणि इतकं आनंद मिळाला ना गाई वासरांच्या जेव्हा गोठ्यात गेले तेव्हा सगळ्या बालपणीच्या आठवणी मनात दाटून आल्या. थोडंसं रडायला येत होतं, थोडा आनंदही झाला होता, पण खूप खूप मनाला खूप प्रसन्नता वाटली. त्यामुळे तुमच्याकडे जर गोशाळा असेल तर तुम्ही आवर्जून जा, तुम्हाला खरंच खूप तिथलं वातावरण खूप प्रसन्न वाटेल. या पद्धतीने गाय वासरांना मी सगळ्यांना खाऊ घातलं आणि मग संध्याकाळी घरी आल्यानंतर त्या दिवशी गव्हाचे पदार्थ खायचे नसतात, त्यामुळे आमच्या इकडे ना बाजरीची भाकरी आणि गुळाचा गुळामधला शिरा किंवा दुधाची वस्तू सुद्धा खायचे नसतात, म्हणून ना या पद्धतीने संध्याकाळी नैवेद्य दाखवला जातो आणि हाच नैवेद्य गाईला सुद्धा घातला जातो. तर बाजरीची भाकरी, वरण भात, गुळातला शिरा, गवारीच्या शेंगांची भाजी असा नैवेद्य केला जातो. तुमच्याकडे काय पद्धत आहे हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा आपल्या मुलाबाळांच्या आरोग्यासाठी वर्षातून एकदा तरी वसुबारसला ही अशी पूजा नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या आणि वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा.